हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आजच्या व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपण कोठे जातो. तर होय, आजचा प्रवास आहे भक्तांचे माहेरघर म्हणजेच अक्कलकोट. स्वामींची ओढ लागली की पावलं आपोआप वळतात. आमच्या या सुंदर प्रवासाची सुरुवात ही विठुरायाच्या पंढरपुरापासून झाली. दुपारची वेळ, पण प्रसन्न वातावरण आणि सोबत स्वामींचे नामस्मरण. चला तर मग बघूया आज कसा काय झाला आमचा हा पूर्ण प्रवास. आम्ही आमचा प्रवास पंढरपूरच्या चंद्रभागा ब्रिजपासून सुरू केला. तिथून आम्ही Kasegaon, Mohol करत Solapur City Bypass पकडला. तिथे Hotgi रोडने पुढे आलो आणि मग अक्कलकोट रोड जंक्शनवरून थेट अक्कलकोटच्या दिशेने निघालो. साधारणपणे या प्रवासाला आम्हाला 2.5 ते 3 तास लागले. ओव्हरऑल रस्ता खूप छान आहे, पण मस्त गाडीही चालवता येते. फक्त सोलापूरजवळ थोडं ट्रॅफिक जास्त असतं, पण तिथे थोडा वेळ लागू शकतो. आणि पेट्रोल डिझेल भरायचं असेल तर मोहोळ आणि सोलापूरजवळ भरून घ्या, कारण तिथे बेस्ट ऑप्शन आहे. आणि असं सगळं करत आम्ही पोचलो अक्कलकोटला. इथे आल्यावर आधी आम्ही भक्तनिवासामध्ये चौकशी केली, पण गर्दीमुळे तिथे रूम्स खूप फुल होत्या. मग आम्ही बाहेर एक प्रायव्हेट रूम शोधली आणि खरं सांगू, जी रूम आम्हाला मिळाली ती खूप छान होती. ज्यांच्याकडे आम्ही राहिलो त्यांनी बाहेर एक सुंदर फुलांची बाग केलेली, त्यामुळे मन एकदम प्रसन्न झालं. आणि राहिला प्रश्न पार्किंगचा, तर आम्ही आमची गाडी स्वामींच्या मंदिराजवळच असलेल्या पार्किंगमध्ये लावली. जागा खूप सुरक्षित आहे, त्यामुळे चिंता नव्हती. खूप सुंदर वातावरण झालं होतं आणि अक्कलकोटचा नाईट व्ह्यू तर काही वेगळाच असतो. सगळीकडे हिरवळ, दिव्यांचा प्रकाश आणि दर्शनासाठी आलेले हजारो भक्त. वातावरण इतकं पॉझिटिव्ह आणि भरलेलं होतं की शब्दात सांगता येणारच नाही. स्वामींच्या आरतीची वेळ झाली होती, त्यामुळे आम्ही अजिबात वेळ न घालवता पटापट मंदिराकडे वळलो. वाटेतच आम्ही पूजेचं सामान घेतलं आणि मंदिराच्या गाभाऱ्याकडे पोचलो. इथे आल्यावर प्रत्येकाची उत्सुकता शिगेला पोचलेली असते.
आम्ही रांगेत उभे असताना आरतीसाठी जमलेले सर्व भक्त आणि श्री स्वामी समर्थांचा तो जयघोष अंगावर काटा आणणारा क्षण होता. तो स्वामींचा दरबार, शांतता आणि आरतीच्या सुरात तल्लीन झालेले मन. वटवृक्ष स्वामींचे दर्शन घेताना त्यांचे शब्द काही आठवत होते. तिथे होणारा घंटानाद म्हणजे जणू स्वामी आपल्याला साद घालत आहेत असंच वाटतं. खूप सुंदर दर्शन झालं स्वामींचं. दर्शन घेऊन आम्ही गर्दीतून बाहेर आलो आणि आमची पावलं वळली ती महाप्रसादाकडे. इथे स्वामींच्या अन्नछत्रात हजारो भक्त प्रसादाचा लाभ घेतात. इथली व्यवस्था खूप शिस्तबद्ध. रांगेत उभं राहून आम्ही प्रसाद घेतला. एवढ्या भाविकांचे मन आणि पोट भरवणारे इथले स्वामी भक्त आणि तो अन्नप्रसाद चवीला तर खूपच गोड आणि सात्विक होता. आणि हो, इथे तुम्ही अन्नप्रसादाच्या कामात मदतही करू शकता आणि इच्छेनुसार दानही करू शकता. आम्ही इथे अन्नप्रसाद घेतला व देणगी देऊन थोडं फोटोशूट केलं. रात्रभर स्वामींच्या कुशीत विश्रांती घेऊन सकाळी परतीच्या प्रवासाला निघालो. खरं सांगू, अक्कलकोट सोडताना खूप जड जात होतं. स्वामींकडे एकदा आलं की पुन्हा यावंसं वाटतं. या ट्रिपमध्ये मी तुळजाभवानी मातेचं मंदिर जे पार्किंगला बाहेर पडतानाच भेटतं ते मिस केलं आणि मी सकाळी परत गेले होते स्वामींच्या दर्शनासाठी. तर असा होता आमचा अक्कलकोटचा प्रवास. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि स्वामींच्या भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत राहा श्री स्वामी समर्थ. Bye bye.